आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील जिल्हा परिषदेच्या विद्यामंदिर नृसिंहवाडी शाळेत पालक सभेत शाळा व्यवस्थापन समितीची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दरम्यान शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी प्रीतम बाळासू साळुंखे तर उपाध्यक्षपदी सौ कांची अमित चंद्रस यांची निवड झाली. यावेळी नृसिंहवाडी गावचे माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे व शाळेच्या मुख्याध्यापिका विजया पाटील मॅडम व सर्व शिक्षक वर्ग आणि नूतन सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना नूतन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रीतम साळुंखे म्हणाले की शाळेत सर्व सोयी सुविधांसाठी पाठपुरावा करून शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी या पुढील काळात काम करून आपली शाळा मराठी शाळा सुंदर शाळा यासाठी प्रयत्न करून शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेतील मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक व सर्व पालकांशी विचारविनिमय करून शाळेच्या हिताच्या दृष्टीनं काम करून शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं साळुंखे यांनी सांगितलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे नूतन सदस्य अनिकेत पुजारी, सौ पौर्णिमा कांबळे, पल्लवी पुजारी, रमेश सुतार, कविता माने, राकेश खिरुगडे, बजरंग खिरुगडे, गणेश सुतार, दक्षायणी पुजारी, शशिकला गुदले, ज्योती मोरे यांच्यासह मुख्याध्यापिका सौ विजया पाटील, अध्यापक मधुकर काळेल, विजया पलंगे, उदय गायकवाड, मनीषा लठ्ठे, रुपाली शेळके, पद्मश्री मादनाईक, मीनाक्षी हेगाना, श्रीमती अश्विनी कबुरे आदी उपस्थित होते. यावेळी नूतन अध्यक्ष प्रीतम साळुंखे आणि उपाध्यक्ष सौ कांची चंद्रस यांचा सत्कार यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे व शाळेच्या मुख्याध्यापिका विजया पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.